दुष्काळात बंधाऱ्याचे महत्त्व सिद्ध झाले: पृथ्वीराज पवार. सांगली बंधाऱ्यावर आतषबाजीने यशपूर्तीचे दुसरे वर्ष साजरे. अभियांत्रिकीचा विशेष अभ्यास केलेल्या आणि सांगलीवर अतिप्रेम करणाऱ्या एका नेत्याने कृष्णा नदीवरील सांगली बंधारा पाडण्याचा निर्णय घेतला होता. त्याविरोधात सांगलीकर शड्डू ठोकून उभे राहिले आणि या संघर्षाला यश आले. त्याला 2 वर्ष पूर्ण झाली. यंदा दुष्काळी परिस्थितीत या बंधाऱ्याचे महत्त्व सिद्ध झाले, अशी भावना भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार यांनी मांडली. कृष्णा नदीवर काल सायंकाळी बंधारा बचाव कृती समितीतर्फे यशस्वी आंदोलनाची 2 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने जल्लोष करण्यात आला. पेढे वाटप करण्यात आले. आतषबाजी करण्यात आली. हा बंधारा दुरुस्त केल्याबद्दल पाटबंधारे विभागाचे आभार मानण्यात आले. उर्वरित कामे पावसाळ्यानंतर तातडीने पूर्ण करून बंधारा अधिक मजबूत करावा, असे आवाहन देखील या निमित्ताने करण्यात आले. यावेळी पृथ्वीराज पवार म्हणाले, म्हैसाळ येथे बॅरेज बांधल्यानंतर सांगली बंधाऱ्याची गरज राहणार नाही, अशी वल्गना केली गेली. सांगली बंधारा पाडण्याचे नियोजन झाले होते. हा बंधारा पाडला असता तर गेल्या वर्षी दुष्काळात सांगलीची अवस्था काय झाली असती? प्यायला पाणी मिळाले नसते. वाळूचे वाळवंट दिसले असते. शेरी नाल्याचे पाणी सगळीकडे मिसळले असते. हा बंधारा अनेक अर्थांनी महत्त्वाचा आहे. तो वाचवण्यासाठी सांगलीकरांनी एकजूट दाखवली. जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या विषयाचे महत्त्व समजावून देता आले आणि हा बंधारा वाचला. त्याला 2 वर्ष झाले. या काळात बंधाऱ्याची सांगलीकरांच्या आयुष्यातील महत्त्व अधोरेखित झाले. यावेळी माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, भाजपा जिल्हा उपाध्यक्षा माधुरी वसगडेकर, शुभम चव्हाण, रवींद्र वादवणे, सतीश पवार, चंद्रकांत सूर्यवंशी, सोहम चव्हाण, प्रथमेश मुळे, रितेश मोहिते आदी सहभागी झाले होते.